परिसरातील बुराई नदी पात्रात अवैध वाळूपसा बंद करा अन्यथा ऑगस्टला आत्मदहन करणार माजी भारतीय सैनिक महेंद्र पाटील यांचा इशारा शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे येथील रहिवासी माजी सैनिक महेंद्र गोकुळ पाटील यांनी चिमठाणे परिसरात बुराई नदी पात्रात अवैध वाळूपसा बंद करण्यासाठी थेट आत्मदहनाचा इशारा दिला आहे यावेळी त्यांनी म्हटलं आहे की बुराई नदीमधील मोजून सदर वाळू उपसा करणाऱ्या वाळू मोकोका अंतर्गत कारवाई करा माफिया पिपरी शिवारात बुराई नदी पात्रात अवैध वाळू उत्खनन सुरू आहे बुराई नदीच्या पात्रात मोठे मोठे खड्डे पडले आहेत आठ दिवसापूर्वी वाळू वाहतूक करणाऱ्यांविरोधात पंचनामा करून पुढे कुठल्याही प्रकाराची कार्यवाही केली नाही दंड करून सोडवण्यात आला असल्याचा आरोप करण्यात आला आहे वाळू माफिया विरुद्ध तात्काळ कार्यवाही न केल्यास येत्या पंधरा ऑगस्ट रोजी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मधान करेल असा इशारा त्यांनी दिला आहे मी महेंद्र गोकुल पाटील उर्फ सोनकोजी आपण आज बघत आहे ही आपली बुराई नदी पात्र याच्यात पाक्षीचा एवढे खड्डे आहेत जेणेकरून वीस वर्षापासून रेती उत्खन होत आहे याच्यावर प्रशासन अजून पण डोळा झाकपणा करते त्यात तहसीलदार बी काही कारवाई करत नाही आहेत मंडळ अधिकारी बी कारवाई करत नाही आहे जिल्हा अधिकारी सुद्धा याच्यावर त्यांना निवेदन देऊन देऊन पत्र देऊन देऊन आजपर्यंत पंधरा वीस दिवस झाले तरी या प्रकारे कोणी आजपर्यंत नदी पात्र मोडण्यात बी येऊ शकले नाही म्हणून आपल्याला मी आज दाखवतोय की हे जे क्षेत्र आहे नदी क्षेत्राच्या पुरेक्ष खड्डे आहेत हे ट्रॅक्टरांची वाट पडली आहे या ठिकाणी पुढेच तर एक मोठा ठिय्या आहे परत आणखी गावाबाहेर बी आहे म्हणजे असे एवढे भ्रष्टाचार आणि हे सरकार अजून का डोळे झाक का करत आहे यांना प्रूफ दिलेत आयुक्त साहेबांना प्रूफ दिलेत कलेक्टर साहेबांना प्रूफ दिलेत यांना यांच्या कॉल रेकॉर्डिंग दिले तरी सुद्धा हे डोळे करत आहेत म्हणजे प्रशासन कुठेतरी आहे मी आपल्याला एकच सांगू इच्छितो याच्यावर जर कठोर कारवाई केली नाही ते येत्या पंधरा ऑगस्टला मी जिल्हाधिकाऱ्यालयांना कलेक्टर कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आहे की मी आत्मदहन करेल तसंच जर याच्यावर मुकोका अंतर्गत वीस अगोदर जेवढे वाळू माफिया आहेत त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे आहेत त्यांच्या गुन्हा त्यांच्या ऑलरेडी गुन्हा काढून त्यांच्यावर हो सगळ्यात जव... ही मुकोका अंतर्गत कारवाई करण्यात येईल